हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, सुस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर आजारी आहे मी, तुम्हाला पण माहिती आहे, अजून पण बरं नाही, कारण <coughs> खोकला एवढा जबरदस्त लागले ना, खोकलून खोकलून पार डोक्यात मुंग्या यायला लागल्यात माझ्या. डोकं दुखतं ना खोकल्याने, छातीत पण दुखतो, डोकं दुखतं, असं एकदम अशक्तपणा आल्यासारखं होतं. <coughs> तर चला मग, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर आपण व्हिडिओमध्ये कोणालाही भांडणार नाही, कोणालाही शिवी देणार नाही, कोणालाही वाईट बोलणार नाही आणि कोणाच्याही नादी लागणार नाही, होऊन बी नाही आणि कोणी बळच लागलं तरी बी नाही. ठीक आहे, नवीन काहीतरी बघू. खूप जण म्हणतात खूप बोर झालं, काहीतरी नवीन कंटेंट घेऊन ये. <coughs> मी कंटेंटसाठी कधीच व्हिडिओ नाही बनवले, शपथ सांगते. कारण मी जर कंटेंटसाठी व्हिडिओ बनवले असते ना तर त्याच विचारात असती, आज कसा, आज कोणता, आज कसं, असे व्हिडिओ बनवत बसली असती, म्हणजे विचार करत बसली असती. तर असं काहीच नाही आहे, मी कंटेंटसाठी कधीच व्हिडिओ बनवले नाही. माझी जे आहे ते रिअल लाईफ मी दाखवली, कारण ते ठरवून व्हिडिओ बनवले ना त्याच्यात लय फरक असतो आणि असं नॅचरली व्हिडिओ बनवले ना त्याच्यात लय फरक असतो बघा. त्याच्यामुळे मी कधी असा विचारच केला नाही. पण आता विचार करते, चला काहीतरी इन्स्टाच्या व्हिडिओमध्ये पण आणि यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये पण ट्विस्ट बदल आणायला पाहिजे काहीतरी. ही नेलपेंट कशी दिसते, घाण दिसती ना? मला सांगा नक्की, मी रिमूव्ह करून दुसरी लावेन. तर काहीतरी वेगळं दाखवायला पाहिजे, मला पण मान्य आहे. पण कसं आहे, माझी रिअल लाईफ आहे, रिअल लाईफ स्टोरी, आणि जे आहे ते <clears throat> उठल्यापासून झोपेपर्यंत ते शेअर करत असते. पण मला पण वाटतं तुम्हाला पण बोर नाही करायला पाहिजे, कारण तुम्हाला व्हिडिओ आवडतात ना, मग काहीतरी ट्विस्ट आणायला पाहिजे. तर सांगा बरं मला पटापटा कमेंटमध्ये काय ट्विस्ट पाहिजे तुम्हाला व्हिडिओमध्ये. आता इकडे गाणे लावून दिलेलं आहे, उठली, ब्रश केली, चहा पाणी झाला, अजून आंघोळ नाही, <clears throat> उशीर झाला उठायला, आजारी आहे, रात्री उशीर झाला झोपायला, त्याच्यामुळे सकाळी उशीर उठायला. दवाखान्यात जावं म्हणतो पण जाऊ शकत नाही, जाऊ द्या तेच नंतरचा विषय. ठीक आहे. तर मयंक उठला, त्याचं आंघोळ वगैरे खाणं पिणं सगळं आवरून दिलं, तो गेला आता खेळायला, आता त्याचं काही टेन्शन नाही दिवसभर. आणि आता मी चालली आंघोळीला, इकडं आंघोळीला पाणी ठेवलं आहे, चहा पाणी तर झालेलं आहे माझं आधीच. <coughs> तर जमलं तर आज संडे आहे आणि संडे म्हणल्यावर फिरायला, पण कसं आहे, फिरायला गेलं ना तर पैसे लागतात. भले खायला प्यायला काही खरेदी करायला नको, पण गाडीमध्ये पेट्रोल पाहिजे ना, तेव्हा तर फिरायला जाता येईल. किंवा गाडी बी नाही घेऊन गेलो तर मग रिक्षाने जरी प्रवास करायचा म्हणला, बसने जरी प्रवास करायचा म्हणलं, पैसे तर लागणार ना. आणि माझा पेमेंटच नाही झाला, <clears throat> अजून पेमेंट नाही झाला, या महिन्यात होईल.
मग सगळं टेन्शन नील होईल माझं. ठीक आहे, तर चला आता मी चालली आंघोळीला, आवरते पटापटा. तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा. बघू आपण काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न करू. आज कुठेतरी जाऊ, तुम्हाला पण नेऊ. तर तुम्ही व्हिडिओ में बने रहो एंड तक. तर चला मग. टीम रविवार आहे आज. देवपूजा झाली, आंघोळ झाली. हे बघा, इथंच बसली आहे अजून. तर फ्रेंड्स, आंघोळ केली, देवपूजा केली, इथंच बसली आहे अजून देवाऱ्या पुढंच. रविवार आहे. ही जी रविवारची रांगोळी असते ना, तर ही रांगोळी म्हणजे सगळ्या वाराच्या रांगोळ्या असतात. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, रविवार रविवार. तर सगळ्या दिवशीच्या रांगोळ्या काढायचं शुभ असतं, चांगलं असतं. तुम्हाला माझ्याकडून काही शिकायला नसेल भेटत ना, नका शिकू, नो प्रॉब्लेम. हे बघा, मी अजून आंघोळ केली आणि डोकं धुतलं, तसंच तू वल्ला टावेल घेऊन बसली. हे पण <clears throat> चुकीचं आहे, है ना? तर म्हणलं उशीर झालेला आहे ऑलरेडी, देवपूजा करून घ्यावं म्हणून आंघोळ केली, पटकन देवपूजा केली. आता हेअर ड्रायरने सुकवणार केस, मग व्हिडिओ बी काढायचे आहेत. तर तुम्हाला माझ्याकडून काही शिकायला भेटत नसेल, I know, नका शिकू. एक सपोर्ट करता म्हणून बघा आणि काहीतरी एंटरटेन टाईमपास म्हणून बघा, कारण माझ्याकडे तुम्हाला शिकवण्यासाठी काही नाही आहे. असू द्या. तर चला आता आवरते. <clears throat> देवपूजा तर आवरलेली आहे. इकडे मशीनमध्ये कापूर टाकून दिला. लय भारी सेंट येतो घरभर, प्रसन्न वातावरण वाटतं. आता हे हेअर ड्रायरनी केस सुकवते, मेहंदी लावायची बाबा, परत पांढरे झालेत केस. हे बघा, मेहंदीचं लय अवघड असतं. मला काहीतरी सांगा राव तुम्ही, तुमच्याकडून मला शिकायला काहीतरी भेटलं पाहिजे नाही का? तुम्ही व्हिडिओ पाहता म्हणल्यावर तुम्ही सपोर्ट केला पाहिजे. मला सांगा हे पांढरे केस कसे काळे करायचे. <laughs> तर आता मी हेअर ड्रायरनी सुकवणार आणि मग मला इंस्टाग्रामवर व्हिडिओ काढायचा आहे. एक नवीन ट्रेंडिंगला एक व्हिडिओ झडकतो आहे, ट्रेंडिंगला आलेला आहे. कोणता व्हिडिओ सांगा बरं कमेंटमध्ये मला. तर <clears throat> काढते मी तो व्हिडिओ, तुम्ही इंस्टाग्रामलाच बघा. ठीक आहे, तर चला मग कंटिन्यू करा. तर मित्रांनो, हे बघा असले केस गळतात. या केस गळण्यासाठी बी मला काहीतरी सांगा. हे बघा, हे बघा, एवढे केस गळतात, केस बी पांढरे झाले. काय लय टेन्शन आहे बाबा. टेन्शन हा म्हणजे टेन्शनमुळे होत असतं का खरंच? मला तर नाही विश्वास बसत. टेन्शनचा आणि केस गळण्याचा काय संबंध बरं? हा म्हणजे डोक्याला टेन्शन येतं म्हणून डोक्याचे केस जाते असं आहे होय. <laughs> आई शपथ, मी पण लय कॉमेडी करते नाही का? तर तुम्ही मला शिकवत जा, माझ्यापासून तुम्हाला शिकायला काहीच भेटत नाही, तुम्ही तरी काहीतरी शिकवत जा मला नाही का? तर चला आता डोकं विचारते, बांधून घेते केस. केस आता 90% सुकलेले आहेत, 10% सुकू द्या आता.
हे बघा. आहेत ना, झाले ना भारी. सुकले सुकले, जेमतेम सुकले. तर चला, आता मस्त मेकअप करते. मेकअप तर तुम्ही बघितलेलाच आहे, सिम्पल मेकअप असतो आपला. तर मेकअप करते आणि व्हिडिओ काढते. मेकअप केल्यावर दाखवते तुम्हाला. Welcome back. मस्त तयारी केली, व्हिडिओ व्हिडिओ काढले आणि <coughs> लागली इकडं स्वयंपाकाला. दवाखान्यात जाऊनच येते राव, कारण लई म्हणजे सारखं ते खोकला आणि घशाने एवढी परेशान झाली की विचारू नका. ती इकडं मी शिमला मिरचीची भाजी करणार आहे. बघा, शिमला मिरचीच म्हणते याला. त्या दिवशी भोबडी मिरची म्हणली का सगळे हसायला लागले. मला सांगत जा राव तुम्ही कमेंटमध्ये, हे ढोबळी मिरची आहे. <laughs> तर असू द्या. <coughs> आता मी भाजी करते शिमला मिरचीची. मला माहीत नाही कशी करतात, मी जशी करते तशी तुम्हाला दाखवणारच आहे रेसिपी. नंतर मला जायचं आहे गाडीमध्ये पेट्रोल टाकायला, तिकडे हिंडायला फिरायला. आज रविवार आहे ना, गेला पाहिजे कुठंतरी. गाडी पण वॉश करून आणायची, लईच खराब झालेली आहे एकदम गाडी. ठेवल्या ठेवल्या खराब होती राव. तिला ते कवर टाकून ठेवत नाही ना मी, कवर टाकून ठेवत जावं लागेल, मग नाही खराब होणार. तर चला, आता स्वयंपाकाला लागलेली आहे. इकडं पीठ मळून ठेवलं आहे, इकडं भाजीची तयारी केलेली आहे. एकदा जेवण खाऊन केलं का मग कामं आवरायचे. तर फ्रेंड्स, इकडे मी बनवते शिमला मिरचीची भाजी. कांदा, टमाटर, कोथिंबीर काटून घेतला, शिमला मिरची पण काटून घेतली. कढई ठेवली गॅसवर, त्याच्यामध्ये तेल टाकला, तेलामध्ये जिरा मोहरी टाकली. तर तुम्हाला रेसिपी दाखवते. कोणतरी म्हणे बाबा हिंडफिरी काय, आता यूट्यूबचा पेमेंट नाही आला, मग स्कॅनर लावून लोकांना पैसे मागेल वगैरे. तर मला एक गोष्ट सांगा मित्रांनो, मी आता 2-3 वर्ष झाले असतील, कुठं स्कॅनर लावला, कोणाला पैसे मागितले, सांगा बरं का कमेंटमध्ये. आणि असू द्या, आता बोलणारे बोलतच राहतात, काय करायचं, एक चुकी करायची ना आयुष्यभर रडत राहायचं. तर इकडे मी तुम्हाला भाजीची रेसिपी दाखवते. कांदा टाकलेला आहे, टमाटर टाकलेला आहे, जिरा मोहरी टाकलेली आहे आणि हे मी चांगल्या प्रकारे होऊ देणार आहे तेलामध्ये. मस्त हे सगळं होऊ द्यायचं कांदा टमाटर. अशा पद्धतीने शिजल्यानंतर याच्यामध्ये आपण मसाले ॲड करणार आहोत. तर हे शिमला मिरचीची भाजी मी माझ्याच मनाने करते, म्हणजे अशा पद्धतीने मी करत असते. तुम्ही कशा पद्धतीने करता मला कमेंटमध्ये सांगू शकता. तर राहिली गोष्ट, माझं यूट्यूबचा पेमेंट होऊ द्या नाही तर नको होऊ द्या, माझं भाडं पेंडिंग पडेल, लाईट बिल, दुधाचं बिल, ते सगळं पेंडिंग पडेल, पण मी कोणाकडे हात पसरवत नाही, ठीक आहे. तर हा तुमचा गैरसमज आहे, काढून टाका. हा काही दिवसापूर्वी, काही वर्ष झालेत आता त्या गोष्टीला, 2-3 वर्ष झाले. एकदा मला म्हणजे एवढी परेशानी आली होती की दुसरा काहीच ऑप्शन नव्हता, मग यूट्यूब फॅमिलीकडे सपोर्ट मागितला. तर त्याच गोष्टीवरून आता मला आयुष्यभर हे लोकं हिनवत हे करणं करत राहणार आहेत सारखे सारखे टोमणे. तर प्रत्येकाकडे लक्ष द्यायला माझ्याकडे एवढा काही वेळ नाही आहे. तर रिकामचोट लोकं हे रिकामचोट कामं करत बसतात. तर कोणाकडे जर मी स्कॅनर लावून पैसे मागितले असेल त्यांनी मला कमेंटमध्ये सांगावा, ठीक आहे. तर इकडं मी अशा पद्धतीने शिमला मिरचीची भाजी केलेली आहे. सगळे मसाले टाकल्यानंतर मी शिमला मिरची टाकली आणि याच्यामध्ये टाकणार आहे आपण शेंगदाण्याचा कूट. तर शेंगदाण्याच्या कूटने भाजी थोडीशी घट्ट होते, त्याच्यामुळे बाकी काही नाही, नाहीतर मला कोणत्याच भाजीमध्ये शेंगदाणे अजिबात आवडत नाही. तर याच्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट ॲड केलेला आहे.
अशा पद्धतीने मी शिमला मिरचीची भाजी करत असते. काही रेसिपीमध्ये चुकला असेल ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आणि लवकरच मी तुम्हाला काहीतरी वेगळ्या पद्धतीने नवीन व्हिडिओ दाखवण्याचा मी प्रयत्न करणार. खूप जणं मला माहिती आहे बोर झालेले आहेत व्हिडिओला. असू द्या, माझी पण तब्येत खराब आहे, त्यामुळे माझी पण इच्छा होत नाही आहे व्हिडिओ वगैरे शूट करायची. तर जे लोक म्हणतात ना व्ह्यू कमी झाले किंवा डॉलरसाठी वगैरे, तर कोण असा आहे जो डॉलरसाठी व्हिडिओ बनवत नाही मला सांगा. आणि कोण असा आहे जो व्ह्यूकडे लक्ष देत नाही? कोणीच असं यूट्यूबवर तुम्हाला शोधूनसुद्धा सापडणार नाही. तर इकडे मी भाजीमध्ये पाणी टाकलेलं आहे, कारण आम्हाला पाणीभाजी आवडते. म्हणजे मला तर सुक्याच भाज्या आवडतात, पण मयंक पाणीभाजी असल्याशिवाय जेवतच नाही, असल्या त्याच्या नाटकं निघतात. तर इकडे मी भाजी केलेली आहे, शिमला मिरचीची भाजी आणि चपाती. तर या जेवण करायला.
तर या फ्रेंड जेवण करायला शिमला मिरचीची भाजी आणि चपाती. <coughs> तर चला मग.
हॅलो फ्रेंड, जेवण झालं आणि बसली आता इथं. खाऊन पिऊन बी अशक्तपणा येतोय मला सांगा. <coughs> खोकल्यापायी एवढी परेशान झाली बापरे, असं डोकंच दही झालेलं आहे माझं खोकलो खोकलो. तर अशक्तपणा एवढा आलेला आहे, कॅपॅसिटी नाही, पण जायचं तर आहे बाहेर. बाहेर म्हणजे काही हिंडायला फिरायलाच नाही बरं का, कामं बी असतात, गहू बी आणायचे, दळून आणायचे. <coughs> काय करावा या खोकल्याला? दवाखान्यात जायचं, आज संडे आहे म्हणलं दवाखान्यात जायचं. एक आहे एका दवाखान्याचा नंबर, त्यांना फोन करून पाहते, असेल तर ठीक, नाहीतर उद्याच. पण दवाखान्यात तर जावंच लागते, खोकला लय जबरदस्त लागलेला आहे. <coughs> तर चला, मैत्रिणीने पण बोलवलं आहे, तिच्याकडे बी जायचं आहे. कुठं कुठं जायचं बाबा, गाडी वॉश करायची, नंतर पेट्रोल भरायचं, मैत्रिणीकडे बी जायचं, गहू बी आणायचे, दळून बी आणायचे, लय वैताग आहे. तर हे यूट्यूबमध्ये काही ठेवलेलं नाही बरं का मित्रांनो, लय त्रास होतो, लय म्हणजे काही बी बोलतात लोकं, काही बी <coughs> घेणं देण्याचा त्रास देतात बिनकामाचं. आणि खूप जणांची इच्छा आहे मी यूट्यूब सोडून कायमची चालली जावा, नाही का. नाहीतरी आज ना उद्या मला जायचंच आहे, जावाच लागणार आहे, पर्यायच नाही. आयुष्याला नाही पुरलं हे यूट्यूब, आयुष्यभर नाही आपण असलं हे करू शकत बाबा, अवघड आहे. तर <coughs> हाय तोपर्यंत चालवायचं नाही का. हे बघा, मेहंदी लावायची वेळ आली, कसले पिकलेत केस. <coughs> आता मेहंदी लावते, आज नाही तर उद्या, परत परत मग 4-8 दिवसांनी उतरते ती मेहंदी. काय करावं सांगा. म्हणून म्हणते तुम्हाला काहीतरी उपाय असेल तर सांगा. असं परमानंट ते पिकलेले केसच काळे झाले पाहिजेत परमानंट. <laughs> तुम्ही म्हणणार परमानंट कलर करा, तसं बी असतं का? नसतं तसं. तर चला आवरते आता, कामं आवरते, भांडे झाडू फरशी आवरायचं. अरे हां, तुम्हाला ते रात्री आम्ही दहीहंडी बघायला गेलतो ते व्हिडिओ दाखवायचंच राहिला ना. मी कामं आवरते तोपर्यंत तुम्ही हा दहीहंडीचा व्हिडिओ बघा. चला मग.
तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा विसरूनच गेली होती. तर रात्री आम्ही दहीहंडी बघायला आलो होतो, म्हणजे ज्या दिवशी दहीहंडी होती त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर इथे एक श्रुती मराठे म्हणून मराठी अभिनेत्री येणार होती, म्हणजे ते सिरियलमध्ये काम करतात वाटतं. तर त्याच्यामुळे आम्ही सगळ्या पूर्ण कात्रजमध्ये सगळ्या दहीहंड्या सोडून इथं आलो बघायला. आणि इथं किती छान दहीहंडी होती बघू शकता तुम्ही. हे शूट मी जवळून घेतलेलं आहे. तर खूपच छान अशी दहीहंडी होती. आम्ही खूप वेळपर्यंत तिथं थांबलो, भरपूर पब्लिक होती, छान डान्स वगैरे पण झाले इथं, लहान मुलांचे पण मोठ्यांचे पण. पण काय झालं, मी तुम्हाला आवाज नाही ऐकवू शकत बरं का हे डान्सचं, कारण कॉपीराईट येईल परत. तर खूप वेळपर्यंत आम्ही वाट बघितली की दहीहंडी आता फुटेल आता फुटेल, तोपर्यंत भरपूर टाईमपर्यंत आम्ही हे डान्स वगैरे पण बघितले. आणि मेन म्हणजे इथं एक अभिनेत्री येणार होती, त्या अभिनेत्रीचा व्हिडिओ मला शूट करायचा होता. कोण होती म्हणलं थांबावं जरा. लय वेळपर्यंत आम्ही थांबलो, दहीहंडी काही फुटना, वरून पाऊस चालू झाला. मग फायनली त्या नटीची एंट्री झाली, म्हणजे नटी म्हणजे हिरोईन. तर हे मराठी सिरियलमध्ये काम करतात वाटतं, श्रुती मराठे असं काहीतरी नाव होतं त्यांचं. तर त्या आल्या होत्या तिथं. हे बघा, व्हिडिओ शूट तुमच्यासाठीच केलेला आहे, मी तर जास्त इंटरेस्ट घेत नाही या गोष्टीमध्ये. तर बाकी आम्ही हे सगळं बघितलं आणि त्याच्यानंतर खूप टाईम होता, ते म्हणले 11 वाजतील 12 वाजतील दहीहंडी फोडायला. त्याच्यामुळे म्हणलं एवढा टाईम तर आपण नाही थांबू शकत.
ज्या अभिनेत्री मॅडम इकडं आल्या होत्या त्यांनी पण पाटलांचा बैलगाडा मस्त डान्स करून दाखवला बाबा.
हां, सोबत माझ्या मैत्रीण वगैरे होत्या, पण ते पण चालल्या गेल्या.
छान वाटलं डान्स बघून त्यांचा.
मग मी तर एकटी काय करणार होती. मग परत माझी गाडी तिकडे रस्त्यावरच लावली होती, भीती वाटत होती की गाडी कोणी नेली विली तर.
म्हणलं आता चला, ही दहीहंडी काही फुटणार नाही. लय वैताग आला वाट बघून बघून बघून. आणि फायनली आम्ही दहीहंडी तर बघायला आलो होतो, पण आम्हाला इथं दुसरंच काही बघायला भेटलं.
मस्त.
जाऊ द्या, दहीहंडी तर काही नशिबात नव्हती फुटताना बघायचं, त्याच्यामुळे मग आम्ही आलो घरी निघून direct.
Hello friends, welcome back. आवरलं, मी निघते आता, मला जायचे बाहेर. हे वॉलपेपर आहे ना, हे अर्धं पडलं, हे पाहून येते जरा. याचं सॅम्पल घेऊन चालली, भेटला तर ठीक, डुप्लिकेट असं सेम टू सेम, नाही तर <coughs> ते काय तसं आहे तसंच राहू द्यावं लागेल. किती विचित्र दिसतंय ना ते, तसं पूर्ण दिवालभर असतं तर भारी वाटलं असतं. तर बघून येते आता, तशी तिकडं चाललीच आहे. तर वॉलपेपरचं भेटला तर येईल घेऊन. तशी मला गाडी पहिले धुवायची आहे, पेट्रोल टाकायचं आहे. चला, बरेच काम आहे, चला कंटिन्यू करा, आल्यावर बोलू. तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर बाहेर गेली आणि बाहेर गेल्या गेल्या पहिले पेट्रोल पंपावर गेली बाबा, आणि पेट्रोल फुल करून घेतला गाडीमध्ये. याच्या अगोदर एकदा केला होता, ते संपला, आता महिनाभर झाला, आणि मग परत फुल करून घेतला. इथे एक काका माईक घेऊन गाणे म्हणत बसलेत बाबा स्वतःच्या आवाजामध्ये, सगळे येऊन त्यांना भेटत होते. मला पण आश्चर्य वाटलं, मी पण व्हिडिओ शूट केला. तर चला, इकडे मी पेट्रोल भरलेलं आहे, आता निघते, मला आपल्या आपल्या मार्गाला जावं म्हणलं. तर एका ठिकाणी जायचं होतं ते वॉलपेपर बघायला, त्यामुळे निघली तिथून डायरेक्ट आणि आली इकडे एका ठिकाणी वॉलपेपर बघायला. तर ते सेम टू सेम वॉलपेपर भेटलाच नाही राव इथं. मयंक असलं काहून बसला? हां,
मला टेन्शन आलं.
कशाचं टेन्शन आलं?
वॉलपेपर
वॉलपेपर नाही म्हणून टेन्शन आलं याला बघा. अवघड आहे रे देवा. आम्ही बघितलं पण नाही. वॉलपेपरचा शोध लावत लावत पार कुठल्या कुठं आले मी. हे पाय, इकडं वॉलपेपरचे दुकान आहेत मागं, तर तरीसुद्धा वॉलपेपर भेटना झालं आहे आम्हाला. आणि वरून पाऊस चालू झालेला आहे. हे खडी मशीन चौक.
तर ते ग्रीन ग्रास नाही घ्यायचं, ते लई महाग जाते, पाहिजे तसं वॉलपेपर भेटत नाही आहे. तर चला इथून पण रिटर्न, दोन दुकान हिंडलो, आता रिटर्न. तर फ्रेंड्स, आम्हाला बाहेर फिरायला जायचं होतं, पण वरून पाऊस चालू झाला. मग इकडं मैत्रिणीकडे आलो, तिने बोलवलं पण होतं फोन करून, मला काम होतं तिच्याकडे, तर त्याच्यामुळे मग आली इकडे, ती इकडं बसली, ती इकडंच टाइमपास झाला आमचा. असंच असतं, एकदा इकडं आलो की इकडचेच झालो असं होऊन जातं बघा. मग आज तर आमचं काही फिरणं पॉसिबल झालं नाही. मग डायरेक्ट मी आली इकडं किराणा दुकानात. मला गहूसुद्धा घ्यायचे होते, थोडाफार किराणा घ्यायचा होता. जे ज्या संपल्या वस्तू त्या थोड्या थोड्या आणायच्या बाबा. अशा पद्धतीने मी किराणा वगैरे भरून घेतला आणि मग डायरेक्ट आम्ही गेलो घरी.
आमच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट होणार नाही, 4% चार्जिंग आहे. त्याही मोबाईलमध्ये चार्जिंग नाही आणि याही मोबाईलमध्ये चार्जिंग नाही. असंच होतं, बाहेर गेलं की तिकडंच टाईमपास होतो. तर मग आली किराणा वगैरे भरून आणि नंतर पाणी आला लगेच प्यायचा. आता प्यायचं पाणी भरून आणलं, आता हा राडा आवरायचा. तर मग अशी आवरून गेलती नाही, फक्त माझंच आवरत बसली, व्हिडिओ व्हिडिओ काढत बसली, त्यामुळे काही घरातलं आवरलं नाही. आता आवरते, जेवण खाऊन करतो, मग लाईव्हचा टायमिंग. बापरे, मग लाईव्ह.
झोपायचं डायरेक्ट आता, लय उशीर झालाय.
बरं झोपा ना मग. ये बा टावेल टावेल गुंडाळून गुंडाळून फिरतोय, मला थंडी वाजली थंडी वाजली, दुनियाभराची थंडी याच्यावरच पडली.
नो.
सांगा आता आवरते, मोबाईल चार्जिंगवर लावते, बोलू आपण नंतर निवांत. आवरलं माझं, बघू शकता एकदम घर मस्तपैकी चकाचक केलं आल्यावर. हे बघा किचन ओट्यावरचं बी सगळं आवरलं, भांडे फांडे घासून ठेवले.
फ्रेंड्स, मी पण मम्मीला मदत केली.
मयंकनी मला मदत केलेली आहे. आल्यावर मी पहिले दिवाबत्ती केला, नंतर कामं आवरले. आता काही कामं नाही राहिले. मयंक बी जेवला, मी बी जेवली. आता दूध तापवायचं, लाईव्हचं टायमिंग बी झालेलं आहे. आणि कोणतरी मला विचारत होती एक ताई <coughs> मला म्हणे लाईव्ह काय तू व्हिडिओ वगैरे काढते आणि गायत्री मंत्र हे जे वाचते ना, तर याचा कॉपीराईट येत नाही का म्हणे. तर कॉपीराईट वगैरे काही येत नाही, मला माहीत नाही, मला पण एवढं माहीत नाही येतं का नाही येत, पण शक्यतो नाही येत. एक मिनिट थांबा. तर मित्रांनो आताच मी लाईव्ह घेतली, इथंच बसली आहे, अजून लाईव्ह बंद केली जस्ट नाव. आणि आता म्हणलं झोपायच्या अगोदर व्हिडिओ आपला कंप्लीट करून घ्यावं. तर मला कोणीतरी सांगितलं लाईव्हला म्हणे कोणतरी आहे ती म्हणे की चॅनल बंद करायचं काय कारण आहे. तर मयंकने ड्रॉइंग काढलेली आहे, हे बघा.
आता नाही, आताशी दाखवतो, थांब.
<coughs> मयंकच्या ड्रॉइंगला वाव वाव म्हणून कमेंट करा छान. जेवढे मुलं मुलीच्या कमेंटवर वाव वाव करतात तेवढे तर कावडे बी काव काव करत नाही. तर ही बघा काय रे हे,
झेंडा आहे आणि ट्रेन आहे.
हां हे ट्रेन आणि झेंडा मयंकने काढलेला आहे. ठीक आहे, व्हेरी गुड, जा. <coughs> चला आता आम्ही झोपणार आहे. त्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांगते. मला कोणाच्याही राड्यात लपड्यात भांड्यात पडायची गरज नाही आहे, इंटरेस्ट बी नाही आहे. नाही व्ह्यू आले तरी चालतील मला, नाही कोणी व्हिडिओ बघितले तरी चालतील. मी व्हिडिओ काढणार बी नाही किंवा जेव्हा वेळ भेटेल तेव्हा व्हिडिओ काढणार, पण लाईव्हला मात्र नक्की येणार रोज रात्री 10 वाजता. ठीक आहे, तर रोज रात्री 10 वाजता लाईव्हला ये जा, लाईव्हला गप्पा मारत जाऊ, बोलत जाऊ. बाकी माझं मी सुखी आहे एवढंच. आणि कोण काय म्हणते कोण काय म्हणते याच्याकडे लक्ष द्यायला मला अजिबात वेळ नाही आहे. कोणीतरी म्हणलंय म्हणे की चॅनल, मी बोलली होती ना मागच्या व्हिडिओमध्ये की कुठंतरी बोलली असेल मी लाईव्हमध्ये की चॅनल बंद करणार आहे वगैरे वगैरे, तर
असं म्हणत होते म्हणे की असं रिझन असेल, तसं रिझन असेल म्हणून, म्हणजे कोणीतरी अंदाजे लावत होते असं मला सांगण्यात आलं. तर कोणी काही अंदाजे लावा, मला कोणाशी काही घेणं देणं नाही आहे. माझी मर्जी आहे, माझं यूट्यूब चॅनल आहे, तो मी डिलीट करू, उडवू, बंद करू, चालू ठेवू, वापरू नको वापरू, ते माझी मर्जी आहे सर्वस्वी. त्याच्यामुळे मला कोण बोलू शकत नाही की चॅनल बंद करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे, ठेवायला पाहिजे. ठीक आहे, बाकी जे माझे चाहते आहेत ते सगळे लाईव्हला येतीलच, बोलतीलच. तर मला कोणाच्याही भांडणात पडायचं नाही आहे, त्यामुळे मी कोणाकडेच लक्ष देत नाही. मला कोणीही लिंक शेअर करू नका आणि कोणाचाही व्हिडिओ शेअर करू नका आणि कोणी येऊनसुद्धा सांगू नका ही अशी म्हणली ती तशी म्हणली. जो जसा म्हणाल तो तसा भरल, त्यांचं पापधर्म ते बघत बसतील. मला माझं खाऊन पिऊन सुखी राहू द्या. मला माझ्या घरातलं काम, लेकरं सांभाळायचं, लेकरं म्हणजे एकच लेकरू आहे, <laughs> लेकरू सांभाळायचं, घरातलं काम आणि स्वतःकडे लक्ष देणे, याच्या व्यतिरिक्त मला काय नको बाबा. बाकी आम्ही खाऊन पिऊन सुखी आहे, तुम्ही बी सुखी राहा, दुसऱ्यांना बी त्रास देऊ नका आणि स्वतः बी करून घेऊ नका असं सांगते. जे लोक माझ्यावर व्हिडिओ बनवत असतील त्यांना बी सांगून ठेवते, <coughs> नको तसं करू, नको तसं करू. आमचा आजचा दिवस, आज आम्हाला जायचं होतं फिरायला, पण आम्ही पार्लरमध्ये गेल्यानंतर तिकडंच अटकलो. असंच असतं आमचं, एवढं नाही उठं. तर आमचं पार्लरमध्ये गेल्यावर तिकडंच टाईम वेस्ट होतो आणि फिरायला काही भेटलं नाही. मला वाटलं आज कुठंतरी फिरायला नेईल, मस्त व्हिडिओ शूट करील, पण जाऊ दे, नेक्स्ट संडेला आपण कुठंतरी चांगल्या ठिकाणी जाऊ, तेव्हा मी तुम्हाला नक्कीच नेईन. आता खूप उशीर झालेला आहे, खूप म्हणजे अक्षरशः 10, 11, 11:15 वाजलेले आहेत. आता मी झोपत नाही ना तोपर्यंत हे बी झोपत नाही. हे माझी वाट पाहतोय, त्याच्यामुळं आता मी व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. मयंकला आज सुट्टी होती, 2-3 दिवस झाले लगातार सुट्टी आहेत त्याला. झोप आली, चला ना मग झोपा ना.
चल.
तू झोपत काऊन नाही शेंबड्या?
हा, तुझ्याशिवाय नाही झोप.
हां बोचऱ्या. माझा खोकला एवढा वाढलेला आहे ना जबरदस्त, उद्या कोणत्या हालतीत मी दवाखान्यात जाते. आज संडे होता म्हणून.
मला पण घेऊन चल.
बरं जाऊ ना.
मला सर्दी झाली.
हां तर तू सर्दी झाली ना, जे नको खाऊ म्हणते तेच खात जा, मग कशी सर्दी होणार नाही. तर तेवढं उचल, तेवढं उचलते. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आता माझी काही बोलायची क्षमता नाही, मला काही आठवत बी नाही काय बोलायचं आहे काय नाही. बाकी उद्याचं राहिलं सुरलेलं उद्याच्या व्हिडिओमध्ये बोलू आपण. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि घंटीचे बटन नक्की दाबा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर चला मग bye bye, good night, sweet dream, take care. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.